राम राम मित्रांनो, बऱ्याच महिन्यानंतर मी आपल्या भेटीसाठी येत आहे. कारण एवढा विलंब होण्याचं कारण म्हणजे माझ्या प्रकृतीनं बंड केलं होतं आणि प्रकृतीनं बंड केल्यामुळं त्यापुढं मी थंड पडलो होतो. खरं तर बंडाला मी कुणाच्याही कधी झुकलेलो नाही आणि कधीही झुकणारही नाही, पण जिथं प्रकृतीनंच बंड केलं तिथं माझा नाईलाज झाला आणि म्हणून मला थांबावं लागलं. आत्तासुद्धा प्रकृतीच्या सर्वसाधारण पन्नास टक्के मर्यादा ओलांडून मी आपल्यासमोर आलेलो आहे. मित्रांनो, आपल्यासमोर येण्याचं कारण असं घडलं की राहून राहून मनामध्ये असं वाटत होतं की आपण सोळा एप्रिलला प्रदेश संघटक सचिव असताना देखील प्रदेश काँग्रेसच्या बैठकीला हजर राहू राहू शकलो नाही, कारण आपण प्रकृतीच्या कारणामुळं त्या ठिकाणी महाराष्ट्राचे नेते आणि पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव पाटील साहेब यांना मी रजा मागितली आणि त्यांनी उदार अंतःकरणानं मला ती दिलीसुद्धा. नुसती रजाच दिली नाही तर लवकर प्रकृतीत सुधारणा व्हावी असा आशीर्वादही दिला. खरं तर अशा नेतृत्वाखाली मी काम करतो आहे हे मी मा स्वतःला भाग्यवान समजतो. मित्रांनो, विषय असा आहे की मी जर मीटिंगला हजर राहिलो असतो प्रदेशच्या तर मी काय बोललो असतो ते आज मी तुमच्यासमोर बोलणार आहे. मी एक निश्चितपणे माझ्या मनामध्ये राहून राहून एक संकल्पना सारखी सतत विचारात येत आहे की विरोधी पक्ष कुठंतरी मी मूळ मूळ कार्यक्रमापासून भरकटत चाललेला आहे. मूळ कारण सोडून बाकीची कारणं वर भर देत जिल्हा परिषदच्या निवडणुका कशा जिंकता येतील, महानगरपालिकेच्या निवडणुका कशा जिंकता येतील या संदर्भात विचार विनिमय करायला लागलेला आहे. परंतु विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एवढा मोठा प्रचंड धडा देखील घेऊन देखील आम्ही त्या संदर्भामध्ये काहीही करायला तयार नाही. लोकसभेमध्ये एक निकाल लागतो आणि चार महिन्यानंतर विधानसभेमध्ये दुसरा निकाल लागतो. याचा अर्थ नेमका काय, तर लाडक्या बहिणीच्या नावाखाली हे सगळं जर खपवलं असलं तरीसुद्धा मित्रांनो, माझं स्पष्ट मत आहे की सगळ्याच लाडक्या बहिणी काही त्यांच्या विकलेल्या नव्हत्या. त्यामुळं विरोधी पक्षाच्याही काही लाडक्या बहिणी अस्तित्वात होत्या आणि त्यांनी सरकारचे पैसे घेऊनसुद्धा शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या बाजूनं त्या उभ्या राहिलेल्या आहेत, त्यांनी मतदान केलेलं आहे. अशी वस्तुस्थिती असताना तरीसुद्धा विरोधी पक्ष हारतो मला एक सांगा की लोकांच्या मनामधली ही भावना अद्यापही गेलेली नाही की अजित पवारनी शरद पवार साहेबांचा पक्ष फोडला आणि त्या पक्षाला राजकीय राजमान्यता निवडणूक आयोगाने देऊन टाकली. खरं जर शरद प पक्ष कोणाचा होता? शरद पवार साहेबांचा होता. दिला कोणाला? अजित पवारला दिला. पण ठीक आहे, निर्णयाच्या पुढं आपलं काही चालत नाही, ही लोकशाही आहे. लोकांनी निवडून दिलेल्या लोक लोकायुक्तानं, निवडणूक आयुक्तानं हा निर्णय दिला, त्यामुळं आपल्याला तो सहन करावा लागला, स्वीकारावा लागला. अशा परिस्थितीमध्ये एक सामान्य माणसाला विचार पडलेला आहे की ज्यांनी गद्दारी केली त्यांना चाळीस ते पंचेचाळीस आमदार निवडून येतात आणि जो आयुष्यभर प्रामाणिक राहिलेला आहे, जो पक्षाशी ज्यांनी अनेक वेळा निर्मिती केलेली आहे, ज्यांनी येस काँग्रेस म्हणून प्रयोग केला, त्यांनी ज्यांनी राष्ट्रवादीचा प्रयोग केला, त्या शरद पवार साहेबांना मात्र केवळ दहा आमदार मिळतात. मला सांगा, अजित पवारच्या विषयी लोकांच्या मनामध्ये काय मत आहे हे लोकभावना सरळ सरळ सांगून जाते. असं असताना चोराला जर जनता पाठिंबा देत असेल, महाराष्ट्रीयन जनता, तर मला जनतेमध्ये दोष सापडायचा का ई व्ही एम मशीनमध्ये दोष सापडायचा यावर संशोधन करावं लागेल. दोष कशामध्ये नेमका आहे? जनतेमध्ये आहे का मतदारामध्ये आहे का ई व्ही एम मशीनमध्ये आहे का E V M machine handle करणाऱ्या लोकप्रतिनिधी लोक सरकारमध्ये आहे? हे सगळ्या गांभीर्याने विचार करायला पाहिजे. मला सांगा, ज्या शिव ज्यानं शिवसेना फोडली आणि जो महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला त्या शिंदे सरकारला एवढी प्रचंड बहुमत मिळतं आणि चोपन्न आमदार जवळपास जवळपास त्यांना मिळतात आणि शरद पवारांना केवळ दहा आमदार मिळतात, उद्धव ठाकरेंना आठ ते नऊ आमदार मिळतात. याचा अर्थ काय? याचा अर्थ या देशामध्ये एक तर ई व्ही एम मशीनमध्ये गडबड आहे आणि ई व्ही एम मशीनच्या संदर्भामध्ये या देशातला, महाराष्ट्रातला एक महाराष्ट्रीयन कॉम्प्युटर तज्ज्ञ, ई व्ही एम तज्ज्ञ माधवराव देशपांडे सांगतो की लोकशाहीमध्ये निवडणूक आयोगानं जरी एक प्रयोग केलेला असला तरी तो पारदर्शी प्रयोग असं असू शकत नाही. त्यांनी विरोधकांना सगळ्यात आवाहन केलं, विरोधी पक्षांना एकत्र येऊन बाबा आवाहन केलं की आमचं मशीन हॅक करून दाखवा.
अरे बाबांनो, ही लोकशाही विरोधी पक्षासाठी नाही आहे, ही लोकशाही या देशातल्या नागरिकासाठी आहे. हेच नेमकं माधव देशपांडे आपल्या विचारात आणून देतात आणि त्यामुळं या देशातल्या कोणत्याही नागरिकाला या ई व्ही एम मशीनबद्दल छेडछाड करण्याचा किंवा ई व्ही एम मशीनवर प्रयोग करण्याचा मुभा दिली जाईल असं निवडणूक आयोगानं कधीही घेतलेलं नाही. त्यामुळं निवडणूक आयोगाची ही भूमिका पारदर्शी नाही आहे. त्यामुळं निवडणूक आयोग काहीतरी घोटाळ्याच्या संदर्भामध्ये लपवतो आहे हे निश्चित झालेलं आहे. असं असताना आम्ही अनेक इलेक्शनच्या सामोरे जायला तयार आहोत. मला सांगा, उद्याच्याला लोकशाहीमध्ये ज्यांच्या हातामध्ये ही लोकशाही यंत्रणा आहे ते उद्या कदाचित मुंबई आणि नागपूर महा महापालिका सोडून ई व्ही एम मशीनमध्ये घोटाळे करणार नाहीत. आम्हाला खात्री आहे की मुंबईमध्ये त्यांना मुंबई ताब्यात घ्यायची आहे कसल्याही परिस्थितीमध्ये. त्यामुळं निश्चितपणे मुंबईमध्ये जो महाराष्ट्रामध्ये उद्योग केला तो मुंबईमध्ये शहरामध्ये मतदानामध्ये केला जाईल ई व्ही एमच्या माध्यमातून, असं पूर्ण खात्री वाटते. आणि म्हणून हे मतदान बॅलेट पेपरवर कसं झालं पाहिजे यासाठी विरोधी पक्षांनी चळवळ करायला पाहिजे होती, मोहीम आखायला पाहिजे होती, लढे उभा करायला पाहिजे होते. ते न करता तुम्ही बाजूला गेलेला आहात, ई व्ही एम मशीनचा घोटाळा स्वीकारलेला आहात असा जनता त्याचा अर्थ लावत आहे. त्यामुळं जनतेच्या पुढं शहाणपण आपलं चालत नाही. त्यामुळं जनतेच्या मनातल्या शंका प्रथम दूर कराव्यात विरोधी पक्षांनी आणि लोकशाहीला सामोरं जावं अशी माझी कळकळीची विनंती आहे विरोधी पक्षाच्या नेत्यांना. जय हिंद, जय महाराष्ट्र.